आताची सर्वात मोठी बातमी हिंगणघाटमधून येते आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक. आमदार समीर कुणावारांच्या प्रतिमेला चप्पल मारत केलाय निषेध. हिंगणघाटकरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संघर्ष समितीचे आंदोलन. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं आमदारांचा केलाय निषेध. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी दोनशे नऊ दिवस संघर्ष समितीनं केले होते आंदोलन. समुद्रपूर तालुक्यातील जाम येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा राज्य शासनाकडून बारा सप्टेंबर रोजी शासकीय काढण्यात आला आदेश. हिंगणघाट शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मुद्दा पेटण्याची शक्यता. आताच्या घडीची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक झाले. आमदार समीर कुणावारांच्या प्रतिमेला चप्पल मारत केलाय निषेध. हिंगणघाटकरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संघर्ष समितीचे आंदोलन.
समुद्रपूर तालुक्यामध्ये जर ते आ, का, का, आपलं मेडिकल कॉलेज केलं आहे तर हे मेडिकल कॉलेज तिथल्या लोक आता जल्लोष करताय, सगळं सगळं बरोबर आहे. मात्र त्या लोकांना माहीत आहे की हे हिंगणघाटच्या शहरातले लोक लढले, हिंगणघाट तालुक्यातले लोक लढले म्हणून हे कॉलेज आलं. त्याच्यामुळं समुद्रपूर तालुक्याला आमचा कुठलाही विरोध नाही, मात्र हिंगणघाट शहरातलं कॉलेज हिंगणघाट शहरातच व्हायला पाहिजे. ही लढाई इथं संपलेली नाही. आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. वार्डा वार्डात जाऊन, घरापर्यंत जाऊन, महिलांसोबत, पुरुषांसोबत गावातल्या नागरिकांना आपलं कॉलेज वापस आणण्यासाठी आपलं हे युद्ध आहे सांगणार आहोत आणि आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत. याच्यासाठी जो न्यायालयासाठी जो पैसा लागणार आहे, आम्ही गावात वार्डा वार्डात जाऊन एक एक रुपया चादर टाकून भीक मागून लोकांतून पैसा जमा करून आता ही पुढची लढाई लढणार आहोत. हिंगणघाट शहरातच मेडिकल कॉलेज आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.